Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
तुळजाभवानी उद्योग समूहाचे सर्वे सर्वा दिलीप बाबासो पवार यांनी आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. शिराळा तालुक्याचे उगवते नेतृत्व आणि माजी आमदार, माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक साहेब यांचे खंदे समर्थक, शिराळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट शिराळा तालुका कार्याध्यक्ष आणि तुळजाभवानी उद्योग समूहाचे सर्वे सर्वा दिलीप बाबासो पवार यांनी आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. त्यांनी शिराळा येथील मूकबधीर विद्यालयात मूकबधीर विद्यार्थ्यांबरोबर आपला वाढदिवस साजरा करून त्यांना खाऊ, कपडे वाटप करून एक अनोखा उपक्रम स्थापित केला आहे. यावेळी सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांचे विविध पदाधिकारी तसेच विविध संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. त्यांच्या या कार्याचे सर्वांकडून कौतुक होत आहे.